Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बदनापूर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार नारायण कुचे हे तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं निवडून आले आहेत. दरम्यान त्यांचा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात यावा यासाठी कार्यकर्त्यांकडनं बदनापूर येथील प्रसिद्ध अशा बालाजी मंदिरामध्ये सकाळी महाआरती ठेवण्यात आली आहे आणि या ठिकाणी साकडं देखील घालण्यात आलंय.
या विधानसभा निवडणुकीमध्ये गोरगरीब जनतेच्या शेतमजूर, कष्टकरी आणि लाडकी बहीण यांच्या मतदानरूपी आशीर्वादाने आमचे नेते आदरणीय नारायण भाऊ कुचे हे विक्रमी मताने निवडून आले आहे. तरी वरिष्ठ पातळीवरील नेते मंडळींना या ठिकाणी विनंती करतो की आमच्या आमदार साहेबाच्या विजयाची नोंद घेऊन आपण या ठिकाणी त्यांची मतदार मंत्रिमंडळात वर्णी लावावी अशी बदनापूरवासियांच्या वतीने तमाम बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं विनंती करतो. जय श्रीराम.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदनापूर विधानसभेमध्ये आमदार नारायण कुचे साहेबांना जे घवघवीत जिल्ह्यामध्ये सगळ्यात नंबर एकची सीट निवडून आलेली आहे आणि आमची एकच मागणी आहे फडणवीस साहेबांना, वरच्या नेत्यांना, दादांना, रावसाहेब पाटील दानवे यांना किंवा बदनापूरला मंत्रिपद देण्यात यावं ही विनंती आहे त्यांना, कारण की जिल्ह्यामध्ये हे सगळ्यात नंबर एकचं सीट निवडून आलेलं आहे. तरी पक्षश्रेष्ठींनी याचा विचार करावा आणि आमदार साहेबांना मंत्रिपद देण्यात यावं. बदनापूरला आतापर्यंत कधीच मंत्रिपद आलेलं नाही आहे, त्यामुळं या हा कार्यकर्त्यांचा विजय, कार्यकर्त्याला न्याय द्यावा हीच विनंती करतो आम्ही सर सर्वजण.
माजी नगराध्यक्ष.
भारतीय जनता पार्टीचे दोन हजार चोवीस झालेल्या इलेक्शनमध्ये अभूतपूर्व असं बदनापूर अंबड विधानसभेतील जनतेने स- आमदार कुचे साहेब यांना भरघोस मतांना विजय केलेले आहे. त्याच्या प्रित्यर्थ साहेबाचे पहिले दोन टर्म आणि हे एक असे हॅट्रिक झालेले आहे. तरी भारतीय जनता पार्टीच्या वरील कार्यकर्ते रावसाहेब पाटील दानवे साहेब दादा व देवेंद्र फडणवीस साहेब व उच्चस्तरीय पदाधिकाऱ्यांनी साहेबाला, आमच्या कुचे साहेबाला एक कोणतं तरी कॅबिनेट पद द्यावे अशी आमच्या सर्व अंबड बदनापूर विधानसभेतील जनतेकडून अशी मागणी. त्या आम्ही आज मंदिरा इथं इथं त्यांच्या मोठी आरती घेतलेली आहे आणि त्यांच्यासाठी.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.